एका वर्षासाठीचं कंत्राट असणार आहे की त्यामध्ये?
7 वर्ष.
7 वर्षाचं.
काल राज्यपालांनी एक वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीच्या घटना मराठी अमराठी जर इथे राहिल्या तर गुंतवणूक येणार.
तर माझा राज्यपालांना प्रश्न आहे, उद्या अमराठी माणसांनी गुंतवणूक केली आणि त्याचा फायदा मराठी माणसाला नाही झाला तर ती गुंतवणूक काय चाटायची आहे? इथे राहणाऱ्या भूमिपुत्राला इथल्या गुंतवणुकीचा फायदा झाला पाहिजे ना. आणि आम्हाला आमचा स्वाभिमान सोडून काही नकोय. तुम्ही इथे येताय, राज्यपालांना पण माझा प्रश्न आहे की त्यांना एक कळलं पाहिजे, ते असं म्हणाले की मराठी जर मी बोललो नाही आणि मला मारलं तर काय मला लगेच मराठी येणार आहे का? मुळात असं आहे की कोणी मराठी बोललं नाही म्हणून त्याला नाही मारलेलं आहे, त्यांनी मराठी भाषेचा अपमान केला म्हणून त्याला मारलेलं आहे. मुळात स्वाभिमान आणि या गोष्टी यातला फरक राज्यपालांनी समजून घ्यावा असं मी त्यांना आदरपूर्वक सांगतो.
कल्याणमध्ये एका तरुणीला ज्या प्रकारे मारहाण झाली त्यावरती काय सांगाल? ज्या प्रकारे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, संतप्त प्रतिक्रिया सध्या.
आणि काल त्या आरोपीला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पकडून दिलं.
हो, मी बघितलं, आमच्याच महाराष्ट्र सैनिकांनी पकडलं, पण पोलीस तेही सांगत नाही, जागरूक नागरिक वगैरे म्हणायला लागले. म्हणजे हे ऍक्सेप्ट करायला काय प्रॉब्लेम होता पोलिसांना मला कळलं नाही. असो, पण महत्वाचा मुद्दा असा आहे, आता जे सो कॉल्ड नॅशनल चॅनल आहेत आणि त्यांचे ज्या प्रतिनिधी आहेत, ज्या सगळीकडे सेलिब्रिटी म्हणून सध्या फिरतायत मराठी हिंदी वादावर, त्या आज कुठे आहेत आमच्या मराठी महिलेला मारल्यानंतर? आणि सो कॉल्ड भैया हिंदुत्ववादी नेते मराठी बोलणारे हे कुठे आहेत? आता ती मुलगी हिंदू नाही का? मग Nitesh Rane का गप्प आहेत आज? आज कोणाला वाटलं नाही की या गोष्टीवर काय बोलावं? फक्त मनसेनीच प्रतिक्रिया व्यक्त करायची का? बाकी कुठे आहेत दुबे चौबे सौबे?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.